मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. माझे कार्यक्रम आपल्याला आवडत असतील, पसंत असतील तर आपण इतरांना शेअर करा, त्यांच्याही समस्या या मार्गदर्शनामुळे दूर होईल आणि आपल्याला त्यातून पुण्याचा लाभ होईल आणि मला समाधान प्राप्त होईल. म्हणून माझे व्हिडिओ, माझं मार्गदर्शन अधिकाधिक प्रसारित करण्याचा आपण प्रयत्न करावा. ज्या कोणांना माझ्याकडनं विनामूल्य आम्ही यंत्रसिद्धी देत आहोत, स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्व कार्यसिद्धी यंत्र आणि परमभाग्यलक्ष्मी कवच, आर्थिक योजना, सर्व कार्यात यश, समस्याचं निवारण, टोकबाधा निवारण, घरातलं वास्तुशांतीचं अशुभत्व दूर करणं, जे काही आपण समस्याग्रस्त आहात या यंत्राद्वारे निवारण करण्याचा आपला प्रयत्न आहे. सर्वांनी सुखी संपन्न व्हावे आमचा हा दृष्टिकोन आहे, मन आहे, इच्छा आहे. म्हणून ही आम्ही यंत्रसिद्धी आपणास विनामूल्य देत आहोत. सर्वांनी सुखी व्हावं हाच आमचा प्रयत्न आहे. ही यंत्रसिद्धी आम्ही अभिमंत्रित करून देत असल्याकारणाने आपल्याला कुठलीही पूजापाठ किंवा प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नाही, अभिषेकसुद्धा करण्याची गरज नाही. ही शुभमुहूर्तावर अभिमंत्रित झाल्या असल्याकारणाने आपण केव्हाही यंत्रसिद्धी आपण लावू शकतात. यंत्रसिद्धी लावण्याचे नियम मात्र लक्षात घ्या. ही दोघंही यंत्रसिद्धी अशी लावू नका किंवा लॅमिनेशन करून लावू नका. ही यंत्रसिद्धी आपल्याला काच फ्रेम करूनच लावायची आहे. काच फ्रेम झाली म्हणजे या यंत्राला टोकबाधा लागत नाही आणि ही यंत्र स्फटिकात रूप प्राप्त झाल्यामुळे ते लवकर प्रभावित होतात. आपल्या घरामध्ये अन्नधान्य म्हणा, वस्तू म्हणा, पैसे म्हणा, काही आहे ते सर्व शुभत्व योगात येतात असं नाही. एखादं फळ आपण आणतो, ते फळ जमिनीवर रस्त्यावर पडते, तो विक्रेता पुन्हा त्या गाडीवर ठेवतो आणि आपण ते फळ आणतो. पैसा हा एखाद्या अशुभत्व ठिकाणाचा सुद्धा आपल्या घरात येऊ शकतो. म्हणजे हे अशुभत्वाचं प्रमाण आता वर्तमान स्थितीत फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि हे अशुभत्व आपल्या घरात आलं की मग अशुभत्व प्रकट होते, त्याचा जिथे निवास आहे तो निवास दूषित होतो आणि मग आपल्याला समस्या निर्माण होतात. म्हणून याच्यासाठी ही यंत्रसिद्धी पहिल्या हालमध्ये सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. काही माणसांना आपली इच्छा नसताना की आपली इच्छा नाही की येणे येऊ नये, पण आपल्याला नाही म्हणता येत नाही, मग अशी माणसं अशुभत्व असणारी, अशुभत्व पावलाची किंवा टोक नजर बाधा करणारी, दुष्ट नजरेची, मनातून वाईट भावना असणारी, या सर्वांचं निर्दालन व्हायला पाहिजे, निवारण होणं पाहिजे. म्हणून या यंत्रसिद्धीच्या समोर ही आली पाहिजे. दोन यंत्रसिद्धी असल्याकारणाने आपण एका जागी रांगेत लावू शकतात, दिशा कुठल्याही लावू शकतात सोयीप्रमाणे. परंतु एक लक्षात घ्या, हात पुरेल अशी जर लावली तर यंत्रसिद्धी मोठ्या यंत्रसिद्धीखाली हात ठेवायचा आणि मंत्रजाप करायचा. नंतर लहान मंत्रसिद्धीखाली हात ठेवायचा आणि मंत्रजाप करायचा. मंत्रजाप केव्हाही करू शकतात. याला पुष्पमाळा घालू शका, गाईच्या तुपाचा दिवा लावा, गुळाचा नैवेद्य दाखवा, सर्व ही स्वच्छ करा. सकाळ संध्याकाळ पुसून घ्यावी, म्हणजे याच्यावर धूळगीळ राहणार नाही. आणि याच्यातून जे प्रकाश किरण पडतील, याच्यातून ज्या भावना उत्पन्न होतील, याच्यातून जे शुभत्व प्रकटीकरण होईल ते आपल्या सर्व श्वासामध्ये, आपल्या सर्वांच्या वास्तुस्थानामध्ये, रोमारोमामध्ये, अंगांगामध्ये, सर्व कणाकणामध्ये शुभत्व प्रकट होईल. असं असताना ही यंत्रसिद्धी 5 किंवा 6 इंच रुंदीचं, ऐकून घ्या, 5 किंवा 6 इंच रुंदीचं, 11 इंच लांबीचं असं पाकिट घ्या. निळ्या रंगाचे आतून कापड असलेली पाकिटं बाजारात मिळतात. त्याच्यावर आपला पत्ता लिहा, साधी 20 रुपयाची तिकीटं लावा. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला आणि त्याच्यावर माझा पत्ता लिहा. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 425508. बोरकर गुरुजी इतरही आहे, म्हणून वरती विश्वज्योतिषाचार्य हे नाव लिहिणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे दुसऱ्या पाकिटात घातल्यावर माझा पत्ता लिहा, हा जो सांगितलेला आहे, आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. ही पाकिटं आमच्या यंत्रसिद्धीच्या विभागाकडे जातील आणि ते आमची शिष्यमंडळी आपल्याकडे आपल्या पाकिटात घालून रवाना करतील. लहान पाकिटं, सरकारी पाकिटं, मोठं पाकिटं अजिबात पाठवू नका. असो, आजचा विषय विवाह योगाचाच आहे. काल माझ्याकडे अनेकांचे फोन आले. जास्त फोन हे मुंबईतून आलेले आहे. ठाणे, कल्याण, उल्हासनगर, अंधेरी, बोरिवली, कांदिवली आणि काही विटीच्या बाजूची, आणि त्याच्यानंतर चाळीसगाव, जळगाव, भुसावळ आणि बऱ्हाणपूर अशी पण यंत्र ते मला प्रश्न आलेले आहेत.
विवाहयोगाचं तुम्ही काय मार्गदर्शन करतात आणि कसं मार्गदर्शन करतात असं त्यांनी सांगितलेलं आहे, विचारलेलं आहे. आता जाणकार ज्योतिषी असेल तर आपल्याला संपूर्णपणे विवाहाच्या बाबतीत मार्गदर्शन करेल. मला सर्वांना एक सांगायचं आहे की सर्वांनी आपल्या जन्मकुंडल्या तयार करून घ्या. ऐनवेळी धावपळीमध्ये मग आपल्याला जन्मकुंडली करावी लागते, तोटक कुंडली करून देते, अपूर्ण कुंडली करून देते, वाटेल त्याच्यावर आपल्याला भरोसा ठेवावा लागतो, विश्वास ठेवावा लागतो आणि मग चुकीचा निर्णय येतो, चुकीची उपासना होते, आर्थिक हानी पण होते आणि वेळाची पण हानी होते आणि आपल्याला यश मिळत नाही. याच्यासाठी जाणकार ज्योतिषांकडून आपण आपली पत्रिका करून घेणं इष्ट आहे. पत्रिका करणं हे फार महत्त्वाचं आहे जीवन आयुष्याच्या दृष्टिकोनातून, परंतु बहुसंख्य लोक याच्याकडे लक्ष देत नाही. कामचलाऊ भागाऊ करतात. नुसता विवाहाचा प्रश्न पहा, नुसता शिक्षणाचा पहा, नुसता कॅरियरचा पहा, परंतु त्याच्यासोबत आरोग्याचंही बघायला हवं. आरोग्य आपलं ठिकाणावर नसले, परीक्षेच्या काळामध्ये आरोग्य ठिकाणावर नसले तर मग आपण तो शिक्षण घेऊन उपयोग काय, तो कसा उत्तीर्ण होईल? आपण एखाद्या व्यवसायाचं मार्गदर्शन करतात, पण व्यवसायातून लाभ मिळणार आहे का, आर्थिक लाभ मिळणार आहे का, भाग्य मिळणार आहे का, कर्तव्य काय आहे, हे पण आपल्याला समजलं पाहिजे ना. आणि हे सगळं कुंडलीमध्ये जन्मोदय असतो, धनस्थानाचा धनयोग असतो, धनाची कुंडली असते, कर्तव्याची कुंडली असते, स्वभावाची कुंडली असते, आरोग्याची कुंडली असते, व्यवसायाची कुंडली असते, विवाहाची कुंडली असते, भाग्याची कुंडली असते, लाभाची कुंडली असते, जीवनाच्या उत्तरार्धी शेवटच्या काळाची कुंडली असते. याच्यानंतर त्याच्यातून या सर्वांच्या गोषवारातून जो मंत्र तयार होईल तो मंत्र तिथे सांगितला जातो, फार महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला एक आम्ही ते यंत्रसिद्धी त्याच्यामध्ये म्हणजे कुंडलीच्या भावनेतून आता आम्ही ही यंत्रसिद्धी विनामूल्य देतो, हे सर्वव्यापी आहे. परंतु आपली खास स्पेशल जी यंत्रसिद्धी तयार होते ती आपल्या जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाणावरून त्याच्यातून जे निर्मिती होते ते यंत्रसिद्धी आम्ही तुम्हाला तिथे अभिमंत्रित करून देतो जन्मकुंडलीच्या पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये. असो, आजचा विषय विवाहाचा आहे. विवाह योग करत असताना पहिला प्रथम हे लक्षात घ्या, अजूनही पुष्कळ जण गुरु बघतात. गुरु बघण्याचं कारण नाही. गुरुने स्वतः विवाह केलेला नाही. गुरु हा भजन कीर्तन करणारा ग्रह आहे. गुरु हा मंदिरामध्ये राहणारा ग्रह आहे. गुरु हा हिमालयामध्ये जाऊन राहणारा ग्रह आहे. गुरु हा संन्यासी आहे, व्रतस्थ आहे. असं असताना आपल्याला विवाह करायचा आहे, आपल्याला भजन कीर्तन करायचं नाही आहे, मंदिरामध्ये आपल्याला राहायचं नाही आहे, हिमालयात जाऊन आपल्याला जपताप करायचे नाही आहे. तर आपल्याला विवाह करायचा आहे वंशवृद्धीसाठी, आपल्या घराण्याचा वंश पुढे चालावा म्हणून हाच आजही एक उद्देश आहे. म्हणून आपल्याला विवाह करताना आपल्याला शुक्र पाहावं लागेल. शुक्र हा स्त्रीला पुरुषाविषयी, पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण निर्माण करतो. आकर्षण निर्माण झालं की मग प्रेम निर्माण होते आणि प्रेम निर्माण झालं की मग शुभमंगल सावधान होते. म्हणून हा शुक्र आहे. शुक्र आता विवाहाचा प्रश्न असला तर आपल्याला विवाहाच्या कुंडलीवरून बघावं लागेल. आता विवाहाची एक कुंडली नसते. आपला जर घटस्फोट झालेला असला तर त्याच्यासाठी वेगळी कुंडली काढावी लागते. आपला जर <clears throat> साखरपुडा मोडलेला असला त्याच्यासाठी वेगळं ज्योतिषशास्त्र आहे. आपला कोर्टामार्फत घटस्फोट झालेला असला त्याची पण सुद्धा वेगळी आहे. एखाद्या पती मरण पावलेली आहे, पती मरण पावलेलं आहे, आपल्याला दुसरा विवाह करायचा आहे, त्याच्यासाठी ज्योतिषशास्त्राची मूळतत्व वेगवेगळी आहे, वेगवेगळे आहे. आपल्याला नुसता दुरावा निर्माण झालेला आहे, तोंडातोंडी आपल्याला दुरावा निर्माण होऊन आपण दुसरा विवाह करण्याची आपल्याला इच्छा आहे, पण आणि तो विवाह मोडावा की काय करावा याच्याविषयी मार्गदर्शन पण आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही एखादा घटस्फोटाचा निर्णय घेत आहात, पण दुसरा विवाह होईल की नाही हे पण बघायला पाहिजे ना. आणि दुसरा विवाह नाही झाला तर मग पहिला मोडून काय उपयोग? पहिला मोडला आणि मग जे मोडलेलं स्थळ आहे ते दुसरीकडे गेलं आणि दुसऱ्याचे त्यांचा विवाह झाला तर मग तुम्ही काय कराल? मग दुसरा विवाह होणार आहे की नाही हे सुद्धा आपल्याला बघायला हवं. आणि हे ज्योतिषशास्त्र सांगेल, विज्ञान मुळीच सांगू शकणार नाही. विज्ञान हे क्षणिक आहे, विज्ञान हे अपूर्ण आहे, विज्ञान हे जीवनाला पूरक असं नाही. आज मेडिकलच्या माध्यमातून मरणाची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, आपल्याला दिसत आहे. आता विविध आरोग्याचे अनारोग्याचे प्रकार होत आहेत. कोरोना झाला, चिकनगुनिया झाले, इतर जे रोग झाले हे विज्ञानामुळेच झालेले आहे. मनुष्याच्या सांस्कृतिक वागण्यामुळे, सात्विक विचारामुळे हे रोग झालेले नाही हे लक्षात घ्या. पूर्वी <clears throat> दवाखानेच नव्हते, वैद्य होते, नाडीवर बोट ठेवत होते आणि तीन पुड्या देऊन आपल्याला काम करावं लागत होतं आणि आपले दुरुस्त होत होते. परंतु आज गल्लोगल्ली आपल्याला सर्व प्रकारचे दवाखाने आपल्याला बघायला मिळत आहे. आता एकच वैद्य सर्व पूर्ण शरीराचं ज्ञान त्याला प्राप्त होत होतं आणि आता एवढ्या करोडो रुपये शिकून तो फक्त हृदयाचं पाहतो, तो फक्त डोळ्याचं पाहतो, तो फक्त जिभेचं पाहतो, काय आहे असू द्या. तर हे आपल्याला बघत असताना तर याच्यासाठी हेचही म्हणजे आरोग्य कसं राहणार आहे, काय राहणार आहे, तर याचंही आपण बघायला पाहिजे. विवाहाचा प्रश्न आहे पण जीवन आयुष्य पूर्ण होणार आहे का नाही, त्याच्यामध्ये घटस्फोट होणार आहे का, काय होणार आहे, कोर्ट कचेरीचे प्रसंग निर्माण होणार आहे काय, आपण विवाहाच्या बाबतीत फसवले जाणार आहोत का, विवाहाचं स्थळ किती दूर आहे, विवाहाच्या स्थळाची दुरावा किती आहे, दूर किती लांबवर आहे, त्यानंतर दोघांच्या वयामध्ये किती अंतर राहणार आहे, दिशा कुठली राहणार आहे, विवाहस्थळ येणारी दिशा कुठली राहणार आहे, त्यानंतर त्याचा वर्ण कसा आहे, म्हणजे रंग कसा असणार आहे, येणाऱ्या स्थळाचा स्वभाव कसा असणार आहे, सासूसुनाचे संबंध कसे असणार आहे, घरात संसारात कौटुंबिक वातावरणात ते राहणार आहेत का नाही, संसार उपयोगी संसार सुखाचा चालणार आहे की नाही, अपत्यप्राप्ती पण बघायला पाहिजे. अपत्यप्राप्ती बघत असताना हे सगळं जन्मकुंडलीच्या माध्यमातून कळते. पुष्कळ लोक नुसता तात्कालिक प्रश्न विचारतात, हे अत्यंत चुकीचं आहे. आपलं जीवन महत्त्वाचं आहे. आपल्याला आज विवाह करतही असला तर साधा विवाह करायचा लाख 2 लाख रुपये लागतात, वेळ जातो आणि दुजवर झाले तर मग पुन्हा प्रश्न पडतो. म्हणून तुम्ही पूर्ण कुंडली करून घेऊन, पूर्ण अभ्यासांती करून घेऊन आपल्या नशिबामध्ये, आपल्या मुलाच्या नशिबात, आपल्या मुलीच्या नशिबात, आपल्या स्वतःच्या नशिबात काय आहे, घराण्याच्या नशिबात काय आहे बघायला हवं. त्याच्यापासून सावधानता आपल्याला बाळगायचं असते. जन्माच्याच दिवशी आपण जन्मकुंडली केली तर त्याच वेळेला जर ही ती प्रेमविवाहाची कुंडली असली तर आईवडिलांनी सावध राहायचे आहे. अशांचे विवाह लवकरात लवकर करून द्यायचे आहे. पुष्कळशा मुली पळून जातात, विवाह करतात, पळून जाण्यावरही बंधनं आलेली पाहिजे. विवाह आजकाल कुठेही मंदिरामध्ये लावून दिला जातो, एक कागदाचा तुकडा दिला जातो, सर्टिफिकेट म्हणून दिला जातो आणि विवाह झाला म्हणून सांगितलं जाते. असलं हे विवाह संस्कृतीरित्या हे योग्य नाही. होम हवन झालं पाहिजे, 7 फेरे झाले पाहिजे, हे सर्व झाले पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने <clears throat> ज्या आईवडिलांची ही लेकरं आहे ही फसवली जाऊ नये, कुठेही त्यांचा संसार सुखाचा चालावा असे आईवडिलांचीच इच्छा असते. म्हणून विवाह करताना लपवून केलेले विवाह त्याज्य धरायला हवे. विवाह करताना शुभमंगल सावधान करताना आईवडिलांची सही, आईवडिलांची संमती ही असलीच पाहिजे. ही अट आता सरकारने घालायला पाहिजे. सरकारने असल्या विवाहाला प्रोत्साहन मुळीच देऊ नये. याच्यामुळे आजचा प्रश्न तुम्हाला सुटत असला तरी याच्यातून जी संपत्ती मिळणार आहे त्यांना ती कशी राहणार आहे, याच्यातून जी उत्पत्ती कशी होणार आहे हे घा. कारण हे वंश परंपरागत दोष असतात, वंश परंपरागत गुण असतात, वैभव असतात, ते याच्यामध्ये या मिश्रित योगामध्ये निर्माण होणार आहे का? तर हे दूषित संतती जर निर्माण झाली तर त्या घराण्याला घातक आहे, समाजाला घातक आहे, देशाला घातक आहे, सर्व जगाला घातक आहे, कुटुंबाला घातक आहे, वातावरण दूषित होण्याचे योग आहे. संतती ही चांगली होण्यासाठी, निकोप होण्यासाठी योग्य वर वधूचं मिलन होणं आवश्यक आहे. आणि हे करत असताना ज्योतिषशास्त्राची मदतच घ्यायला आहे. विज्ञानामध्ये असं कुठलंही यंत्र नाही की हे सांगू शकेल, फक्त ज्योतिषशास्त्र सांगते. विज्ञान हे घटना झाल्यावर, रोग झाल्यावर डॉक्टर येतो, काही भानगडी झाल्यावर पोलीस येतात, काही घटना झाल्यावर वर्तमानपत्रात प्रसिद्धी होते, सरकार जागं होते मोर्चा गिरचा काढल्यावर. परंतु विज्ञानाच्या ऐवजी ज्योतिषशास्त्र आपल्याला जन्माच्याच क्षणाला हे सर्व संपूर्ण आयुष्य तुम्हाला सांगतात. विवाहाच्या बाबतीत मात्र आता फार चिंता निर्माण झालेली आहे. लोकांनाही चिंता निर्माण झालेली आहे, समाजाला चिंता निर्माण झालेली आहे, जातीपातीला चिंता निर्माण झालेली आहे, आईवडिलांना चिंता तर आहेच. म्हणून जर असे जर योग असेल तर आपण मात्र याच्यामध्ये आपल्याला हे करायला पाहिजे की अशांचे विवाह लवकर लावून द्यायला पाहिजे. सरकार आता विवाहाची मर्यादा वाढवत आहे, परंतु आमच्यासारखाचे मत घ्यायला पाहिजे. आमच्या मते असं आहे की आता या मोबाईलच्याद्वारे, कॅम्प्युटरच्याद्वारे, टीव्हीच्याद्वारे, वर्तमानपत्राच्याद्वारे, ग्रंथ पुस्तकांच्याद्वारे, चर्चेच्या द्वारे हे लहान वयातच आता वय वाढत चाललेलं आहे, मन वाढत चाललेलं आहे, सेक्स पॉवर वाढत चाललेली आहे. मुलींना लवकरच मासिक पाळीचे येण्याचे आपल्याला दिसून येत आहे. याच्यासाठी जर असं जर वय असा झाला तर मग अनेक ते का फैल होईल. याच्यासाठी वय हे वाढवू नका, उलट घटवा असं माझं मत आहे. आमच्या वेळेला तर लहान बेंबीला कुंकू लावत होते, तुला मुलगी झाली तर माझ्या मुलाला देतो, मला मुलगा झाला तर मी तुला देईल, असं त्यावेळेला होते. आणि ही सगळं सुखाचे संसार झालेले होते, कुठलाही नाही. आज प्रत्येक घरामध्ये वाद आहे, कुठेही सुख कुटुंब आपल्याला दिसत नाही. आईवडिलाला त्याज्य करता आहे, <coughs> आईवडिलाला वृद्धाश्रमात ठेवत आहे. म्हणजे तुमचं संसार हा सुखाचा मुळीच नाही, हे त्याचं प्रमाण आहे. सुखी संसार असला, सुखी पती पत्नी असले, सुखी युवक युवक असले, सुख मुलं मुली असली तर वृद्धाश्रमात ठेवण्याचं कारणच नाही. म्हणजे जेवढे वृद्धाश्रम वाढत आहेत तेवढा समाज घर घर मुलं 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 मुली हे दूषित होत आहे, हे याचं साक्षात प्रमाण आहे. म्हणून ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने त्यांचे गुण न पाहता त्यांची कुंडली मिळत आहे का, त्यांचे स्वभाव मिळत आहे का, त्याच्यातून योग्य संतती उत्पादन होणार आहे का, योग्य संततीची निर्मितीला हे योग्य आहे की नाही, हे बघायलासाठी कुंडली मिलनाचाच आधार आपल्याला घ्यावा लागतो. गुणमिलन हे असत्य आहे, खोटं आहे, त्याला काहीही अर्थ नाही. 18 गुण झाले की वर हे करावे, ते त्याला अर्थ नाही. काही मृत्यू षडाष्टक असतो, काही अनेक नाडी असते, काही गडदोष दाखवला जातो, काही योनिदोष दाखवला जातो, काही नक्षत्रदोष दाखवला जातो आणि मग चांगली स्थळं तुम्ही <clears throat> जाऊ देतात. वास्तविक पाहता कुंडली मिलन केलं म्हणजे कुंडली हा संपूर्ण जीवनाचा आराखडा आहे, जीवनाचा जमा खर्च आहे. म्हणून कुंडली मिलनामध्ये उकार तुम्हाला मिळाला. एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपण एक मुलाची आणि मुलीची लहानपणी पहिल्या दिवसाची कुंडली केली आणि ती कुंडली आयुष्यमानाची आहे, सुखी संसाराची आहे असा आहे. मग तो सुखी संसार होईल की नाही, मग ते आयुष्यमान राहतील की नाही. पण विवाहाच्या वेळेला मग मृत्यू षडाष्टक सांगितला जातो, संतती होणार नाही हे सांगितले जाते. मग पहिली जन्मकुंडली केलेली खरी का गुणमिलनात कुंडलीचं भाष्य खरं?
पहिली खरी जन्मतःच जी केलेली आहे तीच कुंडली खरी, म्हणून गुणमिलन हे असत्य आहे. म्हणून कुंडली मिलन करूनच विवाह आपल्याला करायला हवं. विवाहस्थानात वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला आहे आणि आपल्याला सावधानता घेते. आपल्या मुलांचं सुखात त्यांचा आयुष्य जावं अशी आईवडिलांची इच्छा असते आणि हे सुख संपन्न वैभव आपल्या विवाहाच्या मार्गातून आपल्याला पुढे न्यायचं असते. आता याच्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्राचा आधार असतो. गुरु हा बघायचा नाही. शुक्राचं भ्रमण ज्यावेळेला विवाहस्थानाकडे सरकत जाते त्यावेळेला स्थळं येतात आणि विवाहस्थानावर शुक्र स्थिरावला की मग शुभमंगल सावधान होतं. काही वेळेला त्याच्यात हर्षल नेपच्यून जर आला तर अचानक अनपेक्षितरित्या विवाह हा संपन्न होतो. आणि काही वेळेला त्या ठिकाणी जर मंगळ असला, शनी असला आणि राहुकेतूचे ग्रहणयोग असले तर मग मात्र या ठिकाणी घटस्फोट होतो, समाज तुटतो, त्या ठिकाणी दुरावा निर्माण होतो, पत्नी माहेरी निघून जाते, मुलगा निघून जातो, मुलगा म्हणतो मला मुलगी पसंत नाही, अशा तऱ्हेचं भाष्य वादातीत होते. शुक्र हा प्रेम निर्माण करणारा ग्रह आहे. शुक्राला शुभत्व देण्यासाठी स्त्रियांनी किंवा मुलींनी उभं कुंकू लावायला पाहिजे. उभी टिकली, आता टिकली लावतात, परंतु उभी टिकली इथे का लावायची असते तर या ठिकाणी शुक्र असतो, स्त्रियांच्या या ठिकाणी शुक्र असतो. हा शुक्र जर आपण टिकली नाही लावली आणि बारीक टिकली लावली तर तो उघडा पडतो. म्हणजे उघडा पडतो याचा अर्थ मराठी भाषेमध्ये नागडा पडतो. मग अशांमध्ये विकृती निर्माण होण्याची संभावना जास्त असते असं शास्त्र सांगते आणि असा अनुभव पण आहे. उभी टिकली लावल्याने काय होतं की तो शुक्र हा दबतो, झाकला जातो आणि तो शुद्ध स्वरूपात राहतो. म्हणून वाईट विचार मनामध्ये येत नाही, म्हणून फसवले जाण्याचे योग हे येत नाही आणि मनामध्ये वाटेल ते विचाराचा घोंगळवत होत नाही. म्हणून आईवडिलांकडे हे आपण सांगायला पाहिजे मुलामुलींना, हे त्यांच्या मनामध्ये येते आणि मग चोरून लपून अशा गोष्टी होत नाही. विवाहस्थानात आपल्याला जेवढं सांगता येईल तेवढं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जे भाष्य करतो तर तुम्हाला विचारण्याचं सुद्धा काही नाही, इतकं भाष्य आमच्याकडून होत असते. असो, व्हॉट्सॲपवर सुद्धा आम्ही आता मार्गदर्शन करण्याचं सेवा देत आहोत. व्हॉट्सॲपवर आम्ही फोटोकॉपी टाकून देतो, ती आपण वाचून घ्यायची असते आणि त्याच्या उपर आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचार करू शकता. तुमच्या विचाराला मर्यादा नाही, आपण काहीही, पण एकच विषय जो आम्हाला सांगितला असेल तोच विषय. विवाह म्हणजे विवाह, त्याच्याविषयी आपण विचारण्याला मर्यादा नाही, काही विचारू शकतात, पण विचारणा आम्ही इतकं विस्तृत देतो की तुम्हाला विचारावंच लागत नाही.
परिपूर्ण विवाहाचं मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आम्ही शेवटी मानव आहोत, आम्ही ब्रह्मदेव नाही किंवा देव नाही. आम्हाला जेवढी बुद्धी प्राप्त झालेली आहे, गुरुजींनी दिलेली आहे, वर ईश्वराने दिलेली आहे, आमच्या आईवडिलांनी बुद्धी दिलेली आहे, हेच त्या बुद्धीच्या सान्निध्यात आम्ही तुम्हाला हे मार्गदर्शन करत असतो. खऱ्या अर्थाने आपले दैवत हे आईवडीलच असतात, दुसरे कोणीही नाही. 33 कोटी देवी देवी देवता हे आराध्य आहे, पण देवी आराध्य असत असताना मात्र आपले खरे आईवडील हे देवी देवता आहे. आणि जे महाराज गिराज आहे हे देवी देवताचं स्थान नाही, या आराध्यामध्ये त्यांच्यामध्ये स्थान नाही, ते मार्गदर्शक आहे. आपल्याला जसं गुरु जे असतो शाळेमध्ये शिक्षण देतो, मार्गदर्शन करतो शाळेचं, तसेच हे महाराज मार्गदर्शन करत असतात, बाकी काही नाही. आणि बहुतांश आता कथावाचकच झालेले आहे. कथावाचक हा आता व्यवसायाचं स्वरूप धारण करू लागलेला आहे. कथावाचक म्हणजे ग्रंथ पुस्तक वाचून तुम्हाला सांगणे, बाकी त्याच्यात काहीही अर्थ नाही. शिक्षक जसा शाळेतला आहे त्याचप्रमाणे हे कथावाचक आहे. असो, आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांचं पूजन करा, आईवडिलांचं रोज नमस्कार करा. पहा, तुमच्या बहुसंख्य समस्याचं निवारण अवश्य होईल. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी आपणाला माझ्या प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आपण अगोदर फोन करायचा एक दिवस आणि निघताना पण फोन करायचा. काही लोक अगोदर फोन करतात आणि त्यांना काही अडचणी येतात, समस्या निर्माण होतात आणि मग ते दुसऱ्या दिवशी येत नाही. त्यामुळे मी अडकून जातो आणि समोरच्या व्यक्तींना मी समस्येचं निवारण करू शकत नाही, त्यांना पण मार्गदर्शनाचा लाभ मिळत नाही. म्हणून जे मला निघताना फोन करतील त्यांच्यासाठी मी कार्यालयात हजर राहील. रावेर हे गाव तालुक्याचं गाव आहे, जळगाव जिल्ह्यात आहे. भुसावळपासून 35 किलोमीटर, जळगावपासून 60 किलोमीटर आणि बऱ्हाणपूरपासून 20 किलोमीटर. बऱ्हाणपूर हे मध्य प्रदेशातलं गाव आहे. बसस्टँडपासून 2 मिनिटाच्या अंतरावर, रेल्वे स्टेशनपासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर. रावेरमध्ये आल्यावर लक्ष्मीनारायण मंदिराची मागची बाजू, <clears throat> लक्ष्मीनारायण मंदिराच्या वट्यावर नेहमी फुलं विक्रीवाले बसतात, त्याची मागची बाजू बोरकर गुरुजी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आपल्या आजच्या कार्यक्रमाला समापन करूया.